नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीराने आता आपल्या पदराने तो लोखंडी रॉड पकडलेला असतो आणि सत्याच्या पायावरती जे मोठंसं लाकूड जळतं पडलेलं असतं ते मीराने आता त्या रॉडने बाजूला ढकललेलं असतं. पण मात्र सत्याची चप्पलही पेटलेली असते, चपलेलाही आग लागलेली असते. सत्याचा पाय खूपच भाजत असतो, त्याला उठताही येत नाही. तेव्हा मीरा आता पटकन ते लाकूड बाजूला लोटताच आता आपल्या पदराने सत्याच्या चपलेला जी आग लागलेली असते ती विझवते आणि लगेच पटकन आता सत्याचा हात पकडून त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते. मीरालाही खूपच चटके बसत असतात, कारण सगळीकडे खूपच मोठी अशी आग लागलेली असते. सत्या आता लगेच मीराच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि दोघेही आता हळूहळू लंगडतच इकडे बाहेर येत असतात. इथे रवी मात्र खूपच घाबरलेला असतो. काय करावं, सत्या आणि मीराला कसं वाचवावं हा प्रश्न त्याच्यासमोर उभा असतो. तेवढ्यात आता सत्याचा मित्र रम्या धावतच येतो आणि मग लागतो, रव्या तू ठीक आहेस ना, तुला काही झालं तर नाही ना रवी? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, मी ठीक आहे रे, पण सत्यादादा आणि वहिनी अडकलेत आतमध्ये. तेव्हा लगेच आता सत्याचा मित्र आतमध्ये जाणार तेच मीरा आता सत्याला आपल्या खांद्यावरती ओढतच इकडे बाहेर घेऊन आलेली असते. तेव्हा लगेच आता रवी आणि रम्या दोघेही पटकन सत्याला खुर्चीवरती बसवतात. सत्या मात्र खूपच थकल्यासारखा झालेला असतो, त्याला खूपच आगीचे चटके बसलेले असतात. आता मात्र त्याचे डोळेही पार बंद होण्यासारखे झालेले असतात. तेवढ्यात मीरा पटकन आता रम्याला पाणी आणायला सांगते. रम्या धावत जातो आणि पाण्याची बॉटल घेऊन येतो. मीरा पटकन आता सत्याच्या चेहऱ्यावरती पाणी शिंपडू लागते. सत्या मात्र आता आपले डोळे उघडतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो तुम्हाला काही झालं असतं तर मी काय केलं असतं? त्यावर आता सत्या लगेच उठून उभी राहतो आणि धूमकेतूचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू तू असताना मला काही होणार आहे, तुम्हाला काहीच होऊ देणार नाही. मीरा मात्र एकटक सत्याकडे बघत असते आणि लगेच पटकन मीरा सत्याला घट्ट अशी मिठी मारते. सत्याही मीराला मिठी मारतो आणि रडू लागतो. दोघेही आता एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर इकडे आता घरी मात्र निरूपा खूपच भडकलेली असते, कारण एवढा उशीर झाला तरी अजून मीरा सत्या घरी आलेले नसतात. तेव्हा निरूपा आता सुधाकर भाऊंना म्हणू लागते, बघितलं बघितलं, आधी तर हा पनोती रात्र रात्र हिंडत होता, पण आता तुम्ही जी सून करून आणली ना ती मीरा, ती पण त्या पनोतीबरोबर रात्रभर हुंदडायला लागली. इकडे मी आणि माझी सून सगळे काम करू करू दमलोय, आम्ही दोघीही आल्यापासनं काम आवरतोय, पण तरीही या मीराचा अजून पत्ता नाही. खरं तर ना तिने जणू आम्हाला नोकरच बनवलंय, जसं तिच्या बापाचं घर आहे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा उगाच तोंड करू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बोला तुम्ही मलाच बोला, खरं तर ना ही समधी वेळ ना तुमच्यामुळे आली, तुमच्यामुळे ती मीरा या घरात आली. खरं तर ना दोघेही फुकट खाऊये, पण बाहेर रात्रभर हुंदडताय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा त्यांना आल्यानंतर विचारूया आपण, अगं काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, नाहीतर मीरा एवढा उशीर कधीही करत नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कसला आलाय प्रॉब्लेम, अरे ती तिला ना हुंदडायची सवयच आहे. त्या पनोतीबरोबर फिरत असेल इकडे तिकडे मजा मारत, कारण आम्ही दोघी सासूना इकडे काम करण्यासाठी मोकळे आहोत ना, म्हणून फिरायला गेले असतील. तुम्हाला नाही समजत पण मला बरोबर समजतं ना. हाच त्या मीराचा प्लॅन आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा जरा गप्प बैस, अगं नक्की काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल म्हणूनच सत्या आणि मीरा घरी आलेले नाही आहे. मी विचारेन त्यांना आल्यानंतर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अशी काय काम आहे रात्रीची त्यांना, विचारा की फोन करून, करा बरं फोन पटकन. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा ते कामात असतील, काहीतरी काम चालू असेल म्हणूनच त्यांना यायला उशीर झालाय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, एवढं कसलं आलंय काम, असं काही एक फोन उचलता येत नाही का, एवढी महत्त्वाची काम आहे का, लावा पटकन फोन. आता लगेच सुधाकर भाऊ आपला मोबाईल काढतात आणि सत्यजितला फोन लावू लागतात. तर इकडे सत्याने आता रवीला हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं. आता रवीला पट्टी वगैरे करून येतात, सगळे आता इथे बाहेर बाकड्यावरती बसलेले असतात. तेव्हा सत्या रव्याला म्हणू लागतो, रव्या तू ठीक आहेस ना? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो दादा मी बरा आहे आता. त्याच वेळेस सुधाकर भाऊंचा फोन येतो. आता मात्र सत्या आपला मोबाईल काढतो आणि बापाचा फोन आलेला बघताच सत्याला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच तो धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं बापाचा फोन आलाय, आता मी काय सांगू बापाला? त्यावर मीरा म्हणू लागते, अहो उचला फोन, ते काय म्हणतात ते बघा, खरंच त्यांना टेन्शन आलं असेल हो, किती वेळ झालाय, उशीर झालाय ना, आपण अजून घरी गेलो नाही ना, उचला फोन. त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं या सगळ्याबद्दल बापाला काय बी समजायला नको, नाही नाही मी नाही उचलत फोन. आता इथे रिंग वाजून वाजून कट झालेली असते तरी सत्या फोन उचलत नाही. इकडे निरूपा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, बघितलं हुंदडतच असतील ना तिकडे, फोन उचलायला वेळ नाही आहे यांच्याकडे, मी म्हणत होते ना कसलं आलंय काम. आता सुधाकर भाऊ पुन्हा फोन करू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता काय सांगू मी बापाला? त्यावर मीरा म्हणू लागते, हे बघा त्यांना खरंच काळजी वाटत असेल, तुम्ही फोन उचला, आधी ते काय म्हणतात ते बघा आणि मग त्यांच्या कलेने बोला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू, असे म्हणून तो फोन उचलतो. त्यावर लगेच सुधाकर भाऊ गडबडीतच विचारू लागतात, अरे सत्यजित कुठे आहे तू आणि मीरा तुझ्याबरोबर आहे का, किती उशीर झालाय, काय झालंय तुमचं, आणि अजून रव्याही घरी आला नाही, कुठे गेला असेल रव्या, कुणाचाच पत्ता नाही. त्यावर सत्या म्हणू लागतो, बाप तू काळजी करू नको, अरे रव्या आणि धूमकेतू माझ्याबरोबरच आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय तुझ्याबरोबर, आणि दोघे पण काय करतायत तुझ्याबरोबर, काय चालू आहे सत्यजित, अरे नेमकं काय झालंय मला सांगशील का? तेव्हा सत्यजित म्हणू लागतो, हे बघ बाप तू टेन्शन घेऊ नको, अरे छोटासा ॲक्सिडेंट झालाय रव्याचा. तेव्हा लगेच सुधाकर भाऊंना तर धक्काच बसतो, काय रव्याचा ॲक्सिडेंट? त्यावर लगेच आता सत्यजित म्हणू लागतो, हे बघ बाप तू लोड घेऊ नको, अरे छोटासा ॲक्सिडेंट झाला आहे, आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये आणलं होतं, आता पट्टी वगैरे केली, लगेच आम्ही त्याला घेऊन घरी येणार आहोत. तेव्हा लगेच निरूपा सुधाकर भाऊंना विचारू लागते, काय झालंय, कुणाचा ॲक्सिडेंट झाला आहे मला सांगता का? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा मला तरी बोलू दे, रव्याचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि सत्या आणि मीरा त्याला हॉस्पिटलला घेऊन गेले.
तेव्हा लगेच आता सत्यजित म्हणू लागतो, हे बघ बाप, तू जीवाला घोर लावून घेऊ नको बरं, रव्या ठीक आहे, आम्ही लगेच त्याला घरी घेऊन येतो असे म्हणून सत्यजित फोन बंद करतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो का खोटं बोलला तुम्ही? सुधाकर भाऊही इकडे टेन्शनमध्ये आलेले असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय झालंय माझ्या रव्याला? कोणी उडवलं असेल त्याला? गाडीने उडवलं का? का गाडीवरनं पडला? काय झालं असेल? मला खरंच खूप भीती वाटते हो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा शांत हो, आता इतक्यात ते येतीलच ना घरी, मग बघूया नेमकं काय झालंय ते. तर इकडे सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं तुला माहिती आहे ना, बाप आत्ताच एवढ्या आजारातनं उठलाय आणि लगेच आपण त्याला त्या किडनॅपिंगबद्दल सांगितलं तर तो टेन्शन घेईल. नाही नको, त्यामुळे त्याला या समद्यातलं काय बी कळायला नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो हे समजा ठीक आहे, आपण नाही सांगणार, पण त्यांना जर उद्या बाहेरनं कुठनं कळलं तर मग त्यांना आणखीन जास्त त्रास होईल. त्यावर सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, आता सध्या आपण घरी जाऊया आणि मग काय होतंय ते बघूया, तोपर्यंत बापाला काय बी सांगायचं नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे चला मग असे म्हणून सर्वजण आता घरी निघालेले असतात. तर इकडे ढवळीकर आता त्या गुंडांना फोन करतो आणि म्हणू लागतो, काय झालं, काम फत्ते झालं ना, चांगलं चोपवलं ना त्याला? त्यावर ते गुंड म्हणू लागतात, नाही ना साहेब, ऐन वेळेस मध्ये त्याचा मोठा भाऊ कलमडला आणि सगळा प्लॅनचा बट्ट्या बोळ करून टाकला. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, काय मोठा भाऊ म्हणजे कोण, सत्या? त्यावर तो गुंड म्हणू लागतो, कोण होता ते मला माहिती नाही, पण खूप डेंजर होता, त्याने तिकडे येऊन सगळा राडाच केला, धिंगाणाच धिंगाणा घातला, सगळेजण तिथनं पळाले, त्यामुळे सगळा प्लॅन चौपट झालाय. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, हा सत्या पण ना ऐन वेळेस मध्ये मध्ये का करतो ना तेच कळत नाही, खरं तर ना या सत्यालाच आधी उचलायला हवं होतं. त्यावर लगेच आता तो गुंड म्हणू लागतो, त्याला उचलणं सोपं नाही आहे, खूप डेंजर आहे तो, तो माणूस अति डेंजर आहे, त्यामुळे हे काय जमणार नाही मला, ठेवा फोन असे म्हणून तो गुंड फोन करून टाकतो. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, या सत्याला ना सोडणार नाही मी, मागच्या वेळेसही कोर्टामध्ये यानेच माझी चव घातली होती, त्या गायकवाडला काय बी जमत नव्हतं, पण या सत्यामुळे तो केस जिंकला, दरवेळेस हा सत्या मध्ये मध्ये येतो, सोडणार नाही मी या सत्याला. तेवढ्यात पाठीमागनं रिया येते आणि लगेच आपल्या बाबांना विचारू लागते, काय झालंय बाबा, काही झालंय का? तेव्हा लगेच तिचे बाबा म्हणू लागतात, कुठे काय, काहीच नाही. त्यावर रिया म्हणू लागते, सगळं ठीक आहे ना डॅडा, काही प्रॉब्लेम आहे का, तुला कसला प्रॉब्लेम आलाय का? तेव्हा लगेच तिचे बाबा म्हणू लागतात, नाही नाही रिया, मी एकदम ठीक आहे असे म्हणून तिथनं निघून जातात. रिया मात्र आता आपल्या बाबांच्या बोलण्याचा विचार करू लागते. तर इकडे घरी आता निरूपा, सुधाकर भाऊ सगळेजण वाट बघत असतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अहो कितीक लागलं असेल हो माझ्या रव्याला, किती पडला असेल तो, खरंच काही जास्त डोक्याला वगैरे लागलं नसेल ना, मला खूप टेन्शन आलं हो, काय झालं असेल? त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरूपा, टेन्शन घेऊ नको, आता सत्यजित फोनवर म्हटलाय की एवढं काही टेन्शन घेण्याजोगं नाही आहे, पण आता आल्याशिवाय आपल्याला काय कळणार आहे, येतील इतक्यातच. आता सगळे वाट बघत असताना सत्या आता रवीला घेऊन घरी आलेला असतो.
मीरा ही लंगडतच आता घरी येते. तेव्हा दरवाजात येताच निरूपा पटकन आता रवीजवळ जाते आणि म्हणू लागते, माझा रव्या असा कसा पडला रे, किती लागले तुला, डोक्याला पट्टी, हाताला पट्टी, एवढं कसं लागलं रे रव्या, असा कसा पडला होता? आता लगेच निरूपा रव्याला आतमध्ये घेऊन येते आणि तिथेच खुर्चीवरती बसवते. तेव्हा लगेच सत्याही तिथे खुर्चीवरती बसतो. त्यावर आता सुधाकर भाऊ सत्यजितला विचारू लागतात, सत्यजित नेमकं काय झालंय सांगशील का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काही नाही बाप, छोटासा ॲक्सिडेंट झालाय, आम्ही त्याला हॉस्पिटलला घेऊन गेलो होतो, आता तो बरा होईल लवकर. मग लगेच निरूपा म्हणू लागते, काय गाडीवरनं ॲक्सिडेंट झाला का, कोणी उडवलं रव्या, अरे किती लागले तुला? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, तोच आपल्या गाडीवरनं पडला. त्यावर निरूपा म्हणू लागते, आता रव्या गाडीवरनं पडला, त्याला लागलं हे ठीक आहे, पण ही मीरा का लंगडते, नेमकं काय झालंय, काहीतरी लपवताय तुम्ही आमच्यापासनं? त्यावर आता सुधाकर भाऊही सत्यजितकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, सत्यजित अरे खरंच काही लपवतोय का, सांगशील का काय झालंय नेमकं खरं खरं? सत्या मात्र आपल्या बापाकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, बाप सॉरी, मला माफ कर. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, मामा मला तर वाटतं या सत्यानेच काहीतरी प्रॉब्लेम केलाय, नक्की याने काहीतरी घोळ घातलाय, काय केलंय आपल्याला विचारावं लागेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी म्हटलं होतं यांना आधीच, हा रव्या रोज गाडी चालवतो तेव्हा कधी पडत नाही, नक्की या पनोतीने आणि या डबल पनोतीने काहीतरी घोळ केलाय, ही लंगडते, नेमकं झालंय काय? तेव्हा सत्यजितला आता सुधाकर भाऊ विचारू लागतात, सत्यजित खरं खरं सांग, अरे रव्या गाडीवरनं पडला हे ठीक आहे, पण मीरालाही मार लागलाय, तुलाही खूप मार लागलाय, नेमकं झालंय तरी काय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप कसं आहे ना, आम्ही ट्रिपल सीट चाललो होतो ना गाडीवरनं आणि अचानक कुत्र्याचं पिल्लू आडवं गेलं आणि मग आम्हाला दिसलंच नाही ते, मग त्यामुळे गाडी स्लिप झाली आणि आम्ही पडलो. त्यावर निरूपा म्हणू लागते, खोटं, साप खोटं हे, असं काय बी घडलेलं नाही आहे, या सत्याने ना मुद्दामून माझ्या रव्याला गाडीवरनं ढकलून दिलंय. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा काय बोलते तू? तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगदी बरोबर मम्मा, तू म्हणते तसंच झालं असेल, म्हणूनच रव्याला एवढा मार लागलाय. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, हो ना, यांना ना खरं तर दुसऱ्यांचं सुख बघवतच नाही, आजपर्यंत माझ्या देविका आणि पंकजच्या पाठीमागे लागले होते ना, पण आता रव्या रव्या दिसला मग त्याच्या मागे लागले, म्हणूनच या पनोतीने मुद्दामून ढकलून दिलंय त्याला गाडीवरनं. तेव्हा सत्या म्हणू लागते, निरूपा उगाच तोंडाला येईल ते बोलू नको, अगं त्याला ढकलून दिलं असतं तर त्यालाच लागलं असतं ना, पण आम्ही तिघेही पडलोय, आम्हा तिघांनाही मार लागलाय, जर त्याला ढकललं असतं तर आम्हाला का लागलं असतं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते मला ठावं नाही, पण हे समजा तू मुद्दाम केलंय, कारण तुला या घरच्यांना मारायचंच आहे ना, तुझ्या बायकोला आणि तुला तेव्हाच शांती बसेल जेव्हा आमचे आत्मे वर जातील ना, तुम्ही दोघेच मोकळे राहताल इथे, म्हणून हे समद करायलेत ना तुम्ही. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई काय बोलायले तुम्ही, अहो हे मुद्दाम असं रवी भाऊजींबरोबर का वागतील? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए तू गप्प बैस ग, खरं तर ना या सगळ्याला कारण तूच आहे, तूच त्याचे कान भरत असते ना. इतर वेळेस तुला माझ्या देविका आणि पंकजचं सुख बघवत नाही, आता आता रव्याचंही बघवत नसेल, म्हणून हे सगळं तू त्याला करायला सांगितलंय ना, मला माहिती आहे ना. तेव्हा लगेच आता निरूपाला सत्या म्हणू लागतो, ए निरूपा उगाच तोंडाला येईल ते बोलू नगस. त्यावर निरूपा म्हणू लागते, काय खोटं बोलते मी, अगदी खरंच बोलते. आजपर्यंत हा पनोती निसता माझ्या पंकज आणि देविकावरती टपून बसलेला होता, कधी त्यांना देईल एवढंच त्याच्या डोक्यात होतं, पण आज आज रव्या त्याच्या तावडीत सापडला ना, म्हणून या पनोतीने बरोबर डाव साधला आणि रव्याला गाडीवरनं ढकलवलं. तेव्हा सुधाकर भाऊ निरूपावरती ओरडतात आणि म्हणू लागतात, अगं निरूपा काय बोलायलीस तू, सतत इतरांना नावं ठेवूनच जमतं का निरूपा तुला? अगं कधीतरी बघत जा समोरचं माणूस काय बोलतंय काय नाही ते. त्यावर निरूपा म्हणू लागते, मी चुकीचं बोलतच नाहीये. तेव्हा देविका म्हणू लागते, बाबा तुम्ही आईवरती नका ओरडू, आई जे काय बोलतायत ते अगदी बरोबर वाटते मला. तेव्हा लगेच देविका आता पंकजला खुणवते. पंकजही म्हणू लागतो, हो बाबा, मम्मा तिच्या जागेवरती अगदी बरोबर आहे, कारण हा रव्या तो भोळा आहे, तो नेहमी आपलं सत्यादादा सत्यादादा करत त्याच्या मागे मिरवत असतो ना, पण हा सत्या बरोबर त्याने वेळ साधली आणि क्रिमिनल माइंड झालाय तो. त्याला काय रव्याला गाडीवरनं ढकलून तो ॲक्सिडेंट म्हणणं सोपं गेलं ना, म्हणून हे समज केलंय त्यांनी. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, तसंही हा लहानपणापासून क्रिमिनल माइंडच आहे ना. त्यावर निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर पंकज बोलतोय तू. अरे जो माणूस लहानपणापासून गुन्हा करतो ना त्याच्यासाठी काय असा हातासरशी खेळ असतो हा गुन्हे करणे, त्यामुळेच हा पनोती ना क्रिमिनल आहे क्रिमिनल. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा काय बोलतेस, उगाच तोंडाला येईल ते बोलू नगस. त्यावर निरूपा म्हणू लागते, काय खोटं बोलले, कुठून आपल्या नशिबी आला हा पोरगा काय माहिती, आल्यापासनं पनोती लागली आणि त्यात हा एक होताच पनोती, पण त्याला ही जोड आणखीन डबल पनोती आली. दोघांनी मिळून ना अशी घराची राख रांगोळी करायचंच ठरवलंय, पण नाही, आपल्या नशिबी कुठून हे भोग आले होते काय माहिती. असला पोरगा नसलेलाच बरा. अरे बाबा मी तुझ्या समोर हात जोडते, पण बंद कर माझ्या कुटुंबाला त्रास देणं बंद कर आणि जा तुझं तोंड काळं कर कुठेतरी. खरं तर ना तुझी सावली रव्या आणि पंकजवरती पडायला सुद्धा नको. जर तुझी सावली पडली ना तर काय होईल याची भीती वाटते मला, त्यामुळे रे बाबा जा इथनं निघ. आता लगेच मीरा मात्र सत्याकडे बघत असते. सत्याला खूपच राग येतो. तो आता उठून निरूपाला वरती ओरडणार, तेच लगेच मीरा त्याचा हात पकडते आणि त्याला थांबवते. आता धूमकेतूच्या सांगण्यावरनं सत्याही गुपचूप बसतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, रव्या इथून पुढे जपून राहा रे बाबा, जा पटकन आतमध्ये जाऊन आराम कर. तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ आई, अगं माझं ऐकून घे, खरं तर आज सत्यदादा आणि मीरामुळेच. त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, रव्या जा आता आतमध्ये जाऊन आराम कर, काही बोलायची गरज नाही. तेव्हा रवी म्हणू लागतो, पण सत्यदादा अरे तुमच्यामुळेच. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, सांगितलं ना रव्या, आतमध्ये जाऊन आराम कर. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बघा बघा आता दिसतंय ना तुमच्या या गुंडागिरी, तुमच्या या पोराची दादागिरी दिसते ना. अहो बघा आपल्या सगळ्यांसमोर रव्याला कशा धमक्या देतोय, आता तर बोलायची सोय नाही आपल्या पोराला आपल्याशी, बघा कसं गप्प करतोय त्याला. खरं तर ना फक्त गुंडगिरी दादागिरीच करता येते, पण रवी तू जा आतमध्ये जाऊन आराम कर आणि पंकज आणि देविका तुम्ही दोघेही जाऊन आराम करा. कसं आहे ना, उद्या गुढीपाडव्याचा सण आहे आणि उद्या सगळी काही तयारी करायची आपल्याला, उगाच या पनोतीच्या कशाला हात लागायला नको, त्यामुळे जा आणि आराम करा. या पनोतीच्या हातनं मी उद्या काय बी होऊ देणार नाही, असे म्हणून निरूपा, पंकज, देविका सर्वजण आतमध्ये निघून जातात. तेव्हा आता लगेच सत्या आणि मीराही रूममध्ये निघालेले असतात, त्यांच्या पाठोपाठ रवीही तिथनं निघतो. त्यावर लगेच सुधाकर भाऊ लागतात, सत्यजित थांब. तेव्हा लगेच सत्या मात्र आपल्या बापाकडे बघू लागतो. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित मी तुमचा बाप आहे आणि तुला धड खोटंही बोलता येत नाही रे, काय लपवतायत रवी आणि तू माझ्यापासनं, लवकरात लवकर सांग. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कुठे काय बाप, अरे मी अगदी बरोबर बोलतोय ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित, अरे धड खोटाही बोलता येत नाही रे तुला, खरं खरं काय झाले नक्की सांगशील का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप खरंच आम्ही गाडीवरनंच पडलो रे, ते आम्ही ते वन वे रोडवरती गेलो होतो ना, तिकडे आम्हाला समजलंच नाही, समोरनं गाडी आली आणि आम्हाला धक्का दिला. खरंच बाप, अरे रव्या गप्प का बसलाय तू, सांग की बापाला काहीतरी. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो बाबा सत्यदादा अगदी बरोबर बोलतोय, मी गाडी चालवत होतो ना आणि त्या वन वे रोडवरनं मला गाड्या आलेल्या समजल्याच नाही, त्यामुळे पडलो आम्ही, सॉरी बाबा माझ्याकडनं चूक झाली. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ आता निरूपा सत्यजितला खूप काही बोलली, तरीही सत्यजित गप्प बसून ऐकत होता. याचा अर्थ सत्यजित काहीतरी लपवतोय हे त्यांना समजलेलं असतं. तेव्हा सुधाकर भाऊ लगेच मीराला म्हणू लागतात, मीरा हे दोघंही भाऊ माझ्याशी खोटं बोलतायत, पण तू माझ्याशी खोटं बोलणार नाही ही माझी नक्की खात्री आहे. त्यामुळे मीरा तू यांना पाठीशी तर घालत नाही आहे ना, काय झालंय नेमकं सांगशील का मला? मीरा मात्र आता खाली मान घालून उभी असते. आता बाबांशी काय बोलावं, कसं काय सांगावं काही कळत नाही, तीही गप्प असते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा तू तरी सांगशील मला नेमकं काय झालंय ते? त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, बाप खरंच मला माफ कर रे, मी तुझ्याशी खोटं बोललोय. खरंच रवी गाडीवरनं नाही पडला रे, कोणीतरी गुंड आली होती आणि ते अचानक येऊन रवीला मारू लागली आणि त्याचेच धूमकेतू तिकडे आली होती. पटकन धूमकेतू पळत रव्याला वाचवण्यासाठी आली. धूमकेतूने त्या गुंडांना खूप थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्या गुंडांनी काय ऐकलंच नाही. तेवढ्यात मी आलो आणि मग रव्या आणि धूमकेतूला त्या गुंडांच्या तावडीतनं सोडवलं. तेव्हा रवी लागतो, हो बाबा, सत्यदादा जर वेळेवर आला नसता तर काय केलं असतं त्या गुंडांनी सांगताच येणार नाही. त्यावर सत्या लगेच बाप्पाचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, बाप तू टेन्शन घेऊ नको, जे कोणी ते गुंड पोरं होती ना त्यांना मी असा धडा शिकवणार आहे ना की पुन्हा आपल्या रव्याकडे बघणारसुद्धा नाही. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित हे बघ, आत्ता वातावरण तापलेलं आहे की नाही, त्यामुळे तू शांततेत घे, उगाच आणखीन काही घोळ वाढायला नको, त्यामुळे जाऊ दे, दे सोडून. पण हे बघ, इथून पुढे काळजी घेत जा, किती मार लागलाय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप तू टेन्शन घेऊ नको, समजा काही ठीक होईल, आता ते पोरं नाही फिरकणार पुन्हा रव्याकडे. त्यावर लगेच आता सत्या आणि मीरा दोघेही आतमध्ये जातात. त्याच वेळेस आता रवीही आता आराम करण्यासाठी आतमध्ये निघून जातो. इकडे मीराला मात्र टेन्शन आलेलं असतं, कोण लोक असतील ते आणि रवी भाऊजींना का मारत होती, काय झालं असेल, कोणी पाठवली असतील ही गुंड, असं आता खूप प्रश्न तिच्या डोक्यात आलेले असतात. तेवढ्यात सत्या येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं कसला विचार करते? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो आज जे झालं ते झालं, पण पुन्हा ही गुंड रवी भाऊजींना असा त्रास देणार तर नाही ना, याचीच भीती वाटते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चल हाट धूमकेतू, असा चोप दिलाय ना पुन्हा ते गुंड रव्याकडे बघणार सुद्धा नाही आणि हा सत्या त्यांना सोडेल का? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू हे समजना त्या करपलेल्या कांद्यानेच केलं असेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे म्हणजे कोणी म्हणायचं आहे तुम्हाला? त्यावर सत्या म्हणू लागतो, अगं तो सुजित कुमार सडक्या कांद्याचा डोकं आहे ना त्याचं, तोच करेल, कारण आपल्याला त्रास व्हावा म्हणून त्याने रव्याला मारहाण केली असेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, तो सुजित कुमार आहे तसा, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण सुजित कुमार रवी भाऊजींना का किडनॅप करेल, याच्याशी काय संबंध? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू आपल्याला त्रास देण्यासाठी रव्याला किडनॅप केलं असेल त्यांनी आणि मग आपल्याला त्रास द्यायला सुरू केला असता. तेव्हा मीरा म्हणू लागते, अगदी बरोबर बोलताय, पण जर रवी भाऊजींना त्याने किडनॅप केलं असतं तर आपल्याला फोन आला असता ना, पण नाही आला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगदी बरोबर बोलते धूमकेतू, खरं तर सुजित कुमारने किडनॅप केलं असतं तर नक्की फोन आला असता, पण या पाठीमागे दुसरं कोणीतरी आहे धूमकेतू, कारण ती फक्त भाड्याची गुंड होती आणि ती त्यांचं काम करत होती. नक्की या मागे कोणीतरी मास्टर माइंड आहे आणि तोच आपल्याला शोधून काढावा लागेल, त्याचाच तुकडा पाडावा लागेल, तर हे सगळं थांबेल धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल, आपल्याला अजून शोध घ्यावाच लागेल, या पाठीमागे नेमकं कोण आहे आणि कोण रवी भाऊजींच्या जीवावरती उठलं हे शोधून काढावंच लागेल. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे धूमकेतू आता मीराच्या पायाला मलम लावत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही, तुम्ही नका लावू, मी माझं लावेल. खरं तर बायकोच्या पायाला नवऱ्याने हात लावायचा नसतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, का धूमकेतू, त्याला काय होतंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो नवरा म्हणजे देव असतो, म्हणून तर त्याला नवरदेव म्हणतात ना. त्यावर सत्या म्हणू लागतो, आणि बायको म्हणजे लक्ष्मीचा अवतार असतो, खरंच लक्ष्मीचा अवतार असतो, मग बायकोच्या पायाला हात लावलं तर काय होतंय?
धूमकेतू, मी तर फक्त तर मलम लावतोय ना. आता सत्या प्रेमाने धूमकेतूच्या पायाला मलम लावत असतो. तर आता दुसऱ्या दिवशी निरूपा स्वतः गुढीपाडव्याची सगळी तयारी करत असते, फुलांचे हार बनवत असते. तेव्हा सुधाकर बाबू लागतात, अगं निरूपा का असं वागते? अगं मीराला हे हार करणं तिच्या अगदी डाव्या हाताचा खेळ, तिला बनवू दे की ती पटकन बनवून देईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अजिबात नाही, या पनोतीला मी हात लावू देणार नाही आणि तिच्या हातनं गुढी अजिबात उभारली जाणार नाही. तेव्हा लगेच आता मीराला मात्र वाईट वाटतं, पण मात्र देविका आणि पंकज खूपच खुश होतात. पण सत्य आता निरूपा आणि देविका पंकजच्या नाकावर टिचून धूमकेतूच्या हातनं कशी गुढी उभारणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.